बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ. MH Bindaas. Nivruttinath Indurikar या नावाला महाराष्ट्रात ओळख देण्याची काम नाही. प्रत्येक घरात महाराज आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून पोहोचले आहेत आणि आपणास अनेकांना माहिती आहे की महाराज कीर्तनाच्या येणाऱ्या पैशातून शाळा चालवितात. परंतु या शाळेची स्थापना कशी झाली या संबंधी indurikar महाराजांनी आपली प्रतिक्रिया वाढदिवसानिमित्त झालेल्या एका कार्यक्रमात व्यक्त केली. या कार्यक्रमात पंकजाताई मुंडे, महादेव जानकर, आमदार थोरात इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ज्ञानेश्वर माऊली सेवाभावी बहुउद्देशीय संस्था स्थापना 2005 मध्ये करण्यात आली. ज्या ठिकाणी शाळा आहे तिथे फक्त दूरवर गोटेच होती. या भागात फक्त झाडेच होती. ओझर खुर्द आणि ओझर बुद्रुक या गावातील लोकांसाठी मुख्यतः ही शाळा सुरू करण्यात आली होती. भाऊसाहेब थोरात यांनी सर्वप्रथम indurikar महाराजांना 25,000 देणगी दिली. त्यावेळेस शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि छोटीशी शाळा होती. हे 25,000 शाळेची पहिली देणगी होती. सुरुवातीच्या काळात महाराज कीर्तनाला जात होते तेव्हा त्यांनी देणगी स्वरूपात शाळेकरिता साहित्य घ्यायचे. या प्रकारे त्यांनी शाळेकरिता भौतिक सुविधा उपलब्ध करून घेतल्या. वाकचौरे आणि विखे पाटील यांनी शाळेला 2 खोल्या दिल्या आहेत. विशेष म्हणजे या शाळेचे संपूर्ण फर्निचर महाराजांच्या पत्नीने स्वतः कीर्तन करून केलेले आहे. शाळेमध्ये 11 संगणक आहेत. शाळा संपूर्ण डिजिटल आहे. 5 ते 10 पर्यंत एकूण खर्च शाळेत एका विद्यार्थ्यास इथे फक्त 250 रुपये एवढा येतो. इथे चाचणीची फी नाही, दाखल्याची फी नाही किंवा परीक्षा फी सुद्धा नाही. महाराज म्हणतात की मी असो का नसो या शाळेवर तुमचं प्रेम राहू द्या. या शाळेतील 4 मुले सध्या पोलिसांमध्ये आहे. एक विद्यार्थी MPSC pass होऊन अधिकारी झाला आहे. महाराजांचे बंधू ही शाळा चालवितात. सकाळी 7 ते रात्री 8 पर्यंत ते शाळाच बघतात आणि एक बंधू शेतीचे काम करतात. अशा प्रकारे त्यांनी काम वाटून घेतलेले आहे. आपल्याला ही माहिती आवडल्यास अवश्य हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.